नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सुंदर आदत किंग सुंदर या बैलाबद्दल आपण बोलतोय, कारण सगळ्यांना माहिती आहे त्या बैलाबद्दल की तो जो बैल आहे तो गौतम भैया काकडे आणि संतोष तोडकर यांच्याकडे आहे आणि तो यांच्या मालकीचा बैल आहे. परंतु तो बैल आत्ता बघितलं, एक वर्ष झालं गौतम भैया काकडे यांच्या दावणीला होता, परंतु गौतम भैया काकडे हे जेलमध्ये असल्यामुळे तो आता बैल जो आहे संतोष तोडकर यांनी छत्रपती संभाजीनगरला नेलेला आहे आणि तिकडे त्या बैलाचं ट्रेनिंग चालू आहे. कारण की तुम्ही बघितले तो बैल खूप दिवस झाले, एक वर्ष झाले बसून होता जागेवरती, अडकळत पडला होता. परंतु संतोष तोडकर यांच्या मालकीचा तो बैल अर्ध्या असल्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की त्या बैलाला पळवायचं, कारण की त्या बैलाचं करिअर जे आहे ते चांगलं आहे, उत्तम आहे. तो त्याचा पळ सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि नक्कीच तो मैदानामध्ये सबंध महाराष्ट्राला एक चर्चा लागून राहिली की तुम्ही बघितलं, सगळ्यांना वाटत होतं पेडगावमध्ये तो येईल, माळशिरसला येईल, एकसष्ट फाट्याला, जुन्या फाट्याला येईल, परंतु तिथं काय बैल आलाच नाही. सगळ्यांना म्हणजे एक उत्सुकता होती आणि त्यांच्या व्हिडिओ पण पडत होत्या की त्याचं पुनरागमन होतंय, पुनरागमन होतंय, पण नक्की कधी पुनरागमन होतंय हेच काही कळेना झाले. माझं गणित जे आहे ते चुकतंय, कारण की तुम्हाला माहिती आहे मी व्हिडिओ बनवतोय, बाकीचे लोक बोलतायत की मला तू फेक व्हिडिओ बनवतोय किंवा की तू काहीतरी मनाचं टाकतोय, म्हणून कसं होतंय मी तोंडावरती पडतोय. नक्कीच तुम्ही ज्या इंस्टाग्रामला ज्या रील्स टाकताय ते तर तुम्ही व्हिडिओ ज्या बनवताय त्या जरा चांगल्या बनवा, जेणेकरून सत्य असावेत, कारण की त्याच्या आधारावर मी तुमच्या घेतो व्हिडिओ आणि त्या मी बनवतोय आणि नक्कीच ते मला लोक कमेंट्समध्ये नको ते बोलतायत, पण असो, ज्याची त्याची इच्छा आहे, जो तो बोलू शकतो. आणि आजपर्यंत आपण कधी कमेंट्स करणाऱ्याला उलट उत्तर दिलं नाही आहे, चांगलंच उत्तर दिलेलं आहे. परंतु असू द्या, नक्कीच ते सुंदर बैल नक्की काय विषय आहे सगळ्यांसमोर आता एकदाच काय ती मांडतो मी, परत परत मला काय ती टाईम नाही मांडायला, कारण सांगतो सुंदर जो बैल आहे तो संतोष तोडकर यांच्याकडे आहे आणि बार एक ड्रायव्हर आहेत तिथलेच, त्यांचं नाव बारीक आहे. हे बारीक ड्रायव्हर नाही बरं का, ते दुसरे बारीक ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरचे ड्रायव्हर आहेत. त्यांची त्या दिवशी एका मैदाना माळशिरसच्या मैदानात एक मुलाखत घेतली. त्या मैदानात असं सांगितलं की सुंदर कधी आणताय मैदानात, त्यांनी सांगितले नक्कीच लवकरच आणू सुंदर, परंतु काही थोडासा वेळ असेल. त्यांनी सांगितले त्याचं ट्रेनिंग चालू आहे घोड्यासोबत, नक्कीच तो जे त्याचं जे ट्रेनिंग जे आहे घोड्यासोबत, जोपर्यंत तो व्यवस्थितरित्या सरळ पळत नाही तोपर्यंत त्याचं ट्रेनिंग हे चालूच राहील. नक्कीच तो मैदानामध्ये येईल असं त्यांनी सांगितले. एक आशा मनामध्ये ठेवूया, कारण की काय होते काही लोकांना असं वाटत असेल की सुंदर सुंदर नुसताच सांगत्यात येणार आहे येणार आहे, परंतु तो कधी येणार आहे? नक्कीच जे महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे आत्ता एक तारखेचं, त्या मैदानात तुम्हाला दिसेल सुंदर. कारण की त्यांनी सांगितलं लवकरच आत्ता एक दहा पंधरा दिवसाच्या गॅपने तो पळतो, म्हणजे दहा पंधरा दिवसांनी येईल असं सांगितलंय त्या मैदानात. नक्कीच आता एक तारखेला येतोय का तीन तारखेला येतोय, आणि जरी आला तर पायरा कोण असेल? पायरा हा छत्रपती संभाजीनगरमधलाच असेल, कारण की इकडे पैरे करणं आपल्या भागात खूप मुश्किल आहे, सगळ्यांना माहितीच आहे. परंतु सुंदर येणं येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की कसं होतंय, काही लोक धमक्यासुद्धा देत असतील, काय माहीत नाही आपल्याला, की सुंदर इकडं आणला तर दाखवू काय, असं अफवांना काही बळी पडू नका. कारण सगळ्यांना माहीत आहे तो जो बैल आहे संतोष तोडकर यांच्या मालकीचा आहे ना गौतम भैया काकडे यांच्या मालकीचा आहे. कोणाचं काही सुद्धा चालणार नाहीये, कारण शेवटी कसं आहे, कागद बोलतो, या कुठेही जावा तुम्ही कागद बोलतो, रीतसरपणे त्यांच्या नावावरती आहे. नक्कीच त्यांचाच मालकीचा हक्क आहे आणि त्यांनी नक्कीच तो सुंदर जो बैल आहे कोणासाठी नाही पण माझ्यासाठी तरी आणावा, कारण की लय सुंदर आपण खूप मोठा फॅन आहे. प्रत्येक तुम्ही बघितले व्हिडिओ, अंगापूरच्या फाटीतनं तो बैल घेतलाय आपल्या रणजित निंबाळकर सर यांनी, म्हणून तो चर्चेत आहे, उगी चर्चेत नाही. त्या बैलाचा आपण मोठा फॅन आहे, जसा आपण बकासूरचा फॅन आहे तसा त्या सुंदरचा सुद्धा फॅन आहे. नक्कीच संतोष तोडकर यांना हे जर माझे व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही आणा बैल, काही करा पण आणा बैल. त्या बैलाशिवाय खरंच मजा नाही. आणि या बैलगाडा क्षेत्रात नाव तुमचं चांगलं मोठं होणार, कारण तुम्हाला माहितीच आहे सरांनी बैल जो आहे ते तुम्हाला विकलेला, त्याच्यामुळे तुम्हाला आणि गौतम काकडेला, त्याच्यामुळे तो जो काही वाद झाला तो मागचं काढण्यात काही अर्थ नाही आहे. परंतु झालं गेलं ते झालं ते झालंच, परंतु आता एक नवीन सुरुवात, नवीन अध्याय चालू करूया आपल्या सुंदरसाठी. सुंदर आपल्याला मैदानामध्ये लवकरात लवकर दिसू द्या, एवढीच इच्छा आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.